CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार प्रताप अडसड यांनी सलग दुसऱ्यांदा घेतली संस्कृत भाषेत विधानसभेच्या सदस्यत्वाची शपथ. धामणगाव रेल्वे. आज विधानसभा सदस्य या नात्याने भारतीय संस्कृतीची ओळख आणि जननी असलेल्या संस्कृत भाषेत भारतीय संविधानाप्रती प्रामाणिक राहण्याची आमदार प्रताप अडसड यांनी शपथ घेतली. मी प्रताप प्रतिभाताई अरुणभाऊ अडसड विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेल. मी भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन, अशी संस्कृत भाषेत त्यांनी शपथ घेतली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन ठाकूर.